हा एक धडासीचा निर्णय तुम्ही घेतला की तुम्ही दीक्षाभूमीतून मंत्रालय असा एक मोठा प्रवास पायातून केला. वर्षापूर्वी महात्मा गांधींनी अशी नमक यात्रा आंदोलन सुरू केली होती. एक मुठ्ठी नमक गुजरातून तिथे आले होते. ते नमक आंदोलन इतका मोठा ताकद निर्माण झाली की अंग्रेजांनी ते भारत त्याने सोडून पळावा लागला. आता इथे आपली जे समस्या, आपले जे विषय आपण सर्व मांडले, तुमची सर्व मागण्या त्यांच्या महेंद्र दादा पोहोचणार आहे, त्याचं समाधान पण होणार आहे असा तुम्ही विश्वास ठेवा. आणि जे काही तुम्ही सांगितलं की गाव तिथे मंत्रालय, सर्व 10,000 रुपयाचा बजेट प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये झाला पाहिजे. एक 2 महिन्याच्या आत प्रत्येक ITI मध्ये आम्ही बजेटच्या प्रोव्हिजन करू. नाही ते बजेटमध्ये आपले जे लहान पत्र आहे, ज्याने जिसका ना पूछे कोई हाल उसका है गिरधारी लाल, त्याने तिथे आपण तुम्ही लिस्ट द्या, त्यात आपण ते ॲक्रेडिटेड पत्र जे आहे त्याने ते आपण परमानंट ऑर्डर करू, ते नेहमी तिथे बजेट होतील. त्याचे पण लाभ काय जास्त होणार नाही, पण तुमच्या मानसाठी, ते रिकॉग्निशनसाठी आणि ते सर्व जे ॲक्रेडिटेशनचे विषय, मेडिकलचे विषय, ते काही जास्त मोठे विषय नाही आहे. आता लाडकी बहन झाली, लाडका भाऊ झाला, लाडका पत्रकार पण होणार आहे.
महाराष्ट्राच्या पत्रकार संघाचा.